शहादा तालुक्यातील मलोणी येथील एस.ए.मिशन खाजगी प्राथमिक मराठी शाळेत पहिल्याच दिवशी नवागत विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प, चॉकलेट व मोफत पाठ्यपुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुवार्ता अलायन्स मिनिस्ट्रीज संस्थेचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक संतोष देशपांडे सर, प्रमुख पाहुणे पास्टर इन्चार्ज डेव्हिड मोझेस, वसतिगृह व्यवस्थापक संजय पवार, मुख्याध्यापक प्रल्हाद राजभोज, शिक्षकवृंद उपस्थित होते. प्रथम पास्टर इन्चार्ज डेव्हिड मोझेस यांनी शाळेसाठी प्रार्थना केली. त्यानंतर मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक संतोष देशपांडे यांनी आपल्या शालेय जीवनात पुस्तके किती महत्त्वाची भूमिका बजावत असतात याबाबत मार्गदर्शन केले. विद्यार्थी जीवनात शारीरिक, मानसिक व बौद्धिक वाढीसाठी पुस्तके खूप उपयुक्त आहेत. पुस्तकेच मानवी जीवन समृद्ध करतात, म्हणून वाचन संस्कृती जोपासण्यासाठी पुस्तके उपयुक्त साधन आहे, असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, आभार सोनाली पाकडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पांडुरंग मराठे, मंगला पाटील, भारती शेवाळे, रविकांता वसावे, सोनाली पाकडे, नितीन गलराह, भरत पवार, अर्चना चरवतूर आदींनी परिश्रम घेतले. कुलायन जाधव, म्हसावद प्रतिनिधी.